माईक माईक जरा खाली करा.
कोकणातील मजा हा शब्द ऐकल्याबरोबर तुम्हाला कोडं पडलेलं असेल की ही मालवणी कविता सादर करणं. कोकणातली मजा. यंदा जाऊया कोकणात, यंदा जाऊया कोकणात रजेच्या दिवसात, यंदा जाऊया कोकणात रजेच्या दिवसात, उन्हाळ्याच्या सुटयेत, उन्हाळ्याच्या सुटयेत चला यावा कोकणात. गडगडणाऱ्या आगीन गाडयेत, गडगडणाऱ्या आगीन गाडयेत बसान जाऊया गावात, बसान जाऊया गावात. मधु दंडवतेचे उपकार, मधु दंडवतेचे उपकार झाले प्रत्येकाच्या घरात, झाले प्रत्येकाच्या घरात. मुंबईचो चाकरमनी, मुंबईचो चाकरमनी खूप झालो खुशीत, खूप झालो खुशीत. दोन चार दिवसांनी मारता फेरी घरात, मारता फेरी घरात. सकाळी नाही तुमका पोहे आणि उपीट, सकाळी नाही तुमका पोहे आणि उपीट, डोसे आणि इडली, डोसे आणि इडली. दहा वाजता मेळात तुमका पेजेचो घोट, दहा वाजता मेळात तुमका पेजेचो घोट. पेजेच्या घोटाबरोबर वालीची भाजी आणि वांग्याची भाजी, पेजेच्या घोटाबरोबर वालीची भाजी आणि वांग्याची भाजी. दोनपरा तुमका उकडो भात, दोनपरा तुमका उकडो भात आणि खापीची कढी. तुम्हाला ह्याच्यातले कुठले शब्द नाही समजले तर नंतर मला विचारा. <laughs> खापीची कढी. हापूसच्या आंब्याची मांगरात घातली आडी, हापूसच्या आंब्याची मांगरात घातली आडी. थोडे आंबे खाया नाहीतर बंद पडत नाडी, थोडे आंबे खाया नाहीतर बंद पडत नाडी. काप्या गऱ्याचो सुटलो वास, काप्या गऱ्याचो सुटलो वास. रसा गऱ्यान तुमचो बंद पडत श्वास, रसा गऱ्यान तुमचो बंद पडत श्वास. हळूहळू गिळा तुम्ही गरे खाया खास, हळूहळू गिळा तुम्ही गरे खाया खास. चला जाऊया गारपात, चला जाऊया गारपात, फिरान येऊया वायच. चला जाऊया गारपात, फिरान येऊया वायच. काळी काळी करांगना लागली चिकार, काळी काळी करांगना लागली चिकार. हाताक तुमच्या काटे लागतील वशात तुम्ही गार, हाताक तुमच्या काटे लागतील वशात तुम्ही गार. निळ्या निळ्या जांभळाचे लागले घोस, निळ्या निळ्या जांभळाचे लागले घोस. पाणी नको पिऊत लागत तुमका सोस, पाणी नको पिऊत लागत तुमका सोस. रात्री तुमका कुळताची पिठी, रात्री तुमका कुळताची पिठी. घरवाली मारीत तुमका रात्री गोड मिठी, घरवाली मारीत तुमका रात्री गोड मिठी. हे फक्त घडामोडी संसारासाठी, हे फक्त घडामोडी संसारासाठी. माहेराक जाताना लागता आंबोलेचो येदो मोठो घाट, माहेराक जाताना लागता आंबोलेचो येदो मोठो घाट. कविता माझी वाचून झाली, सोडा माझी वाट. कविता माझी वाचून झाली, सोडा माझी वाट. धन्यवाद.
छान.